दोन दुचाकीची अमोरासमोर धडक होऊन दोन जण गंभीर, भर जहागीर बस स्टॉपवरची घटना. दोन दुचाकीची अमोरासमोर धडक होऊन यामध्ये दोघेजण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना दिनांक सोळा मार्च रोजी रात्री सव्वा नऊ वाजता रिसोड लोणार मार्गावर ग्राम भर जहागीर बस स्टॉपवर घडली. शेख तबरेज शेख हरून वय सव्वीस राहणार रिसोड व नवनाथ फकीरा गुंजाळ राहणार सावरखेड तेजन तालुका सिंदखेड राजा जिल्हा बुलढाणा असं जखमीचं नाव असून स्थानिक नागरिकांनी दोन्ही जखमींना अँब्युलन्सद्वारे रिसोड येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ भरती केले. या ठिकाणी जखमीची प्रकृती चिंताजनक असल्यानं दोघांनाही वाशिम येथील पुढील उपचाराकरता पाठवण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की रिसोड येथील शेख तबरेज हे आपल्या अन्य एका मित्रासह आपल्या दुचाकीनं लोणारकडून रिसोडच्या दिशेनं आपल्या घराकडे येत असताना समोरून येत असलेले नवनाथ गुंजाळ हे आपल्या अन्य एका मित्रासह आपल्या गावाकडे जात असताना दोघांच्या दुचाकीची भर जहागीरजवळ धडक झाली. धडक एवढी जबर होती की दोघांच्याही डोक्याला गंभीर मार लागला, तर दोघांच्याही दुचाकीवर त्यांच्यासोबत असलेल्या अन्य मित्रांना मात्र किरकोळ मार लागला अशी माहिती स्थानिक नागरिकांकडून मिळाली. घटनेची माहिती मिळताच भर जहागीर येथील बस स्टॉपवर असलेल्या नागरिकांनी घटनास्थळाकडे धाव घेत अँब्युलन्स बोलावून त्यांना रिसोड येथील ग्रामीण रुग्णालयात भरती केले. जखमींची नातेवाईकांनी रिसोड ग्रामीण रुग्णालयात एकच गर्दी केली. दोघांनाही डोकां डोक्याला जबर मार असल्याकारणानं डॉक्टरांनी त्यांचा प्राथमिक उपचार करून पुढील उपचाराकरता वाशिम इथं पाठवण्यात आलेला आहे. केशव गरकाळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.